राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. महत्त्वाची बातमी आहे म्हणून तुम्हाला सांगतोय मी, आणि महत्त्वाची बातमी आहे सोबतच ही बातमी परळीमधून धक्कादायक अशी बातमी समोर येते. एका वर्षामध्ये एकशे नऊ मृतदेह परळी तालुक्यामध्ये सापडलेले, म्हणजे दिवसा तीन दिवसाला एक मृतदेह, एक मुर्दा पडतोय परळी तालुक्यात. अतिशय गंभीर आरोप केलेले आहेत, अतिशय गंभीर धक्कादायक अशी माहिती समोर आलेली. ही सगळे मृतदेह आहेत, ही सगळे मृत्यू आहेत, हे अनैसर्गिक आहेत. तुम्ही म्हणाल की नैसर्गिक मृत्यू तर अनेक होत राहतील तालुक्यांमध्ये, पण हे एकशे नऊ जे मृतदेह सापडलेले आहेत हे अन अनैसर्गिक आहेत. आता ह्याच्या संदर्भात पोलिसांना विचारणा केली होती, केली असता म्हणजे एका संस्थे न्यूज संस्थेच्या मा-, मार्फत, म्हणजे एका न्यूज संस्थेने हा विषय मांडला, त्याच्यानंतर माझ्याकडे माहिती आली, त्यांनी पोलिसांशी संपर्क केला होता, परंतु त्यांना पोलिसांनी उडवाउडीची उत्तर दिली, आम्हाला या संदर्भात काय माहिती नाही, आम्ही याच्यावरती माहिती घेऊन तुमच्याशी चर्चा करू, अशा प्रकारचं एक फॉर्मॅलिटी करणारं एक त्यांनी स्टेटमेंट दिलं आणि पोलिसांकडून हा विषय संपला. एकच तालुका आहे, एका तालुक्याची आपल्याला माहिती आहे की लोकसंख्या काय फार नसते, पूर्ण जिल्ह्याची दहा ते बारा लाख लोकसंख्या असते आणि त्याच्यामुळं एका तालुक्याची लोकसंख्या एवढी काय नाही, पण त्याच्यातल्या त्याच्यामध्ये एका तालुक्यामध्ये जर वर्षाला एकशे नऊ दहा जर मुर्दे पडत असतील, खून, आत्महत्या म्हणा, आत्महत्या तर सोडून द्या, खून होत असतील, मर्डर होत असतील, तर हे अतिशय भयानक आहे. तर हे परळीमधले अंजली दमानिया यांनी सांगितलं की त्यांच्याकडे एका व्यक्तीने पाठीमागच्या काही दिवसामध्ये संपर्क केला आणि एक माहिती दिली, आणि ती माहिती इतकी भयानक होती. एका महिलेला ट्रकने उडवलं आणि त्या महिलेला रात्रीत जाळून टाकलं, म्हणजे दहन देखील केलं, दहन बोलतो आपण त्याला, शेवटचा विधी असतो तो, तो कार्यक्रम उरकून टाकला आणि सकाळी त्या महिलेच्या नवऱ्याला पैसे देऊन गप्प बसवलं. त्या महिलेला तीन वर्षाचा एक मुलगा आहे आणि एक आणखी एक छोटा बेबी आहे, लहान बच्चू आहे. म्हणजे ही परळीतली गुंडशाही असेल, दडपशाही असेल, माफियागिरी असेल ना, की या परळी तालुक्यात इतकं नाव बदनाम होतं आणि इतकं गंभीर गंभीर आरोप ह्या परळीमध्ये होतात आणि इतक्या घडामोडी घडलेल्या त्या परळीमध्ये पाठीमागच्या काही दिवसामध्ये. ॲक्च्युली घडामोडी बऱ्याच दिवसापासून घडत आलेल्या आहेत, पण पाठीमागच्या काही दिवसामुळे खास करून संतोष देशमुखांच्या हत्येमुळे हा सगळा घटनाक्रम उजा उजाड उजेडात येतोय. विचार करा की आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या आम्ही गर्वाने आमचं सांगतो की हे राज्य आमच्या छत्रपती शिवरायांच्या पावनभूमीनं, पावन स्पर्शाने पावन झालेलं हे राज्य आहे, त्यांचा जन्म झाला, त्यांचा वास झाला, त्यांच्यामुळे हे राज्य आहे आणि हा देश आहे. त्यांच्या भूमीमध्ये आज आम्ही अशा एका तालुक्याबद्दल बोलतोय, आम्हाला बोलताना देखील लाज वाटते.
की असा एक तालुका आहे आमच्या महाराष्ट्रामध्ये की त्या तालुक्यामध्ये तीन दिवसाला एक मर्डर पडतो, एक हत्या होते आणि पोलीस प्रशासन म्हणते की आम्हाला ह्याच्याबद्दल काय माहीत नाही, आम्ही माहिती घेऊन तुम्हाला बोलू. तुम्ही अजूनपर्यंत म्हणजे माहितीच घेतलेली नाही हे ते एकशे नऊ मर्डर कसे झालेले आहेत. आता ह्याच्यामधून पोलिसांकडून म्हणा किंवा असं स्थानिक लोकांकडून असं सांगण्यात आले किंवा माहिती काढली तर असं बोलू शकतो आपण की काही मर्डर ॲक्सिडेंटमध्ये झालेत, काही मर्डर तुम्हाला सांगतो आत्महत्या करून झाले असतील, हे सगळे हे आहेत ते. पण हे सगळेच्या सगळे अनैसर्गिक आहेत, म्हणजे घातपाताने झालेले हे सगळे हत्या आहेत. आणि beed परळीसाठी जर अशा घडामोडी घडत असतील, घटना घडत असतील, तर मला वाटतं ही अतिशय गंभीर बाब आहे. आणि ह्याच्यावरती बरेच लोकांचं असं म्हणणं आहे, माझं म्हणण्याला तुम्ही जर सहमत असाल तर परळी तालुक्याला आणि खास करून beed जिल्ह्याला केंद्रशासित प्रदेश घोषित करावा आणि डायरेक्ट केंद्राने या ठिकाणी लक्ष घालावं. राज्याचं नाव बदनाम होण्यापेक्षा एका जिल्ह्यामध्ये केंद्रशासित प्रदेश झाला आणि रा- राष्ट्रपती जर लागवड त्या ठिकाणी लागली त्या जिल्ह्यापुरती, तर तेवढ्या जिल्ह्यामध्ये जे काही सगळा कचरा असेल तो साफ होऊन जाईल. पूर्ण राज्याचं नाव बदनाम नको व्हायला ना. तसंही महाराष्ट्राचं पूर्ण दिल्लीमध्ये सगळ्या देशामध्ये तर नाव बदनामच होते, कारण जी घटना घडली हत्येची, ही घटना जे सिरियल किलर असतात, आतंकवादी असतात, दहशतवादी असतात, ते लोकांनी जर हे सगळे फोटो बघितले असतील, व्हिडिओ बघितला असेल, तर ते लोकही विचार करतील ही सगळी इतकी गंभीर कशी क्रूर हत्या करू शकतो एखादी, इतकी क्रूर हत्या केलेली. त्याच्यामुळं ह्या हत्येवरती म्हणजे एकशे दहा एकशे नऊ हत्या ज्या मर्डर सापडलेले आहेत, एकशे नऊ लोकांचे मृतदेह सापडलेले आहेत आणि हे सगळे अनैसर्गिक आहेत. ह्याला जबाबदार तुम्ही कोणाला धरताय? कारण हे घडले सगळे एकाच तालुक्यामध्ये, त्या तालुक्याचं नाव आहे परळी आणि याच परळी तालुक्यातून एक मंत्री देखील होतात, एक मंत्री देखील असतात. खरं तर मंत्री महोदयांनी मला वाटत नाही, मला म्हणजे एक गोष्ट जा जाणून बघून तुम्हाला सांगावीशी वाटते की अजितदादा काय बोलले, आरोप जर सिद्ध झाले तर आम्ही कारवाई करायचं बघू, कारवाई करू. देवेंद्र फडणवीसांनी काय सांगितलं, चौकशी सुरू आहे, या चौकशीमध्ये कोण सापडलं तर कारवाई करू. लक्षात घ्या, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही कधी करणार? आरोप सिद्ध झाल्यानंतर. आरोप सिद्ध झाल्यानंतर तुम्ही जी कारवाई करणार आहे ना, हे संविधानावरती तुम्ही उपकार करणार नाहीत. तुम्हाला कायद्याने तुम्हाला कारवाई करावीच लागेल, कारण आरोप सिद्ध झालेले आहेत. तुमच्या मनामध्ये, तुमच्या जीवामध्ये, काळजामध्ये थोडीफार तरी नैतिकता असेल, थोडीफार जर माणुसकी असेल ना, आरोप झाल्या झाल्या तुम्ही राजीनामे घेतले पाहिजेत आणि दिले पाहिजेत, स्वतःहून दिले पाहिजेत. जर आपण त्यात अडकलो नसेल तर, आपण धुतलेल्या तांदळासारखा असेल तर द्या ना राजीनामा काही दिवसासाठी. काही माणसं अशी आहेत ना मित्रांनो, गुळाच्या ढेपेला जसे मुंगळे मुंगळे मुंगी चिटकून बसते ना, अशा प्रकारचे मंत्रिपदाला चिटकून बसलेले, जसं काही ते आयुष्यात कधी मिळणारच नाही.
पाणी सोडलं असल्या मंत्रिपदा मंत्रिपदावरती. जर माझ्यावरती, माझ्या तालुक्यावरती, माझ्या जिल्ह्यावरती जर एवढे गंभीर आरोप होत असतील तर मी त्या मंत्रिपदावरती राहणार कसं? कुठल्या नावाने त्या मंत्रिपदावरती राहू मी? जरा तरी वाटायला पाहिजे. आणि अजितदादा काय बोलतात, देवेंद्र फडणवीस साहेब काय बोलतात, जर ते आरोपी चौकशीमध्ये जर तो दोषी सापडला तर आम्ही त्याच्यावर कारवाई करणार. अहो तुम्ही कारवाई करणारच, कारण ते कायद्याने तुम्हाला कारवाई करणं भाग आहे. ह्यात तुम्ही माणुसकी तुमची नैतिकता कुठे गेली? आणि याचा अर्थ असा नाही की ह्याच्या अगोदर जेवढे काही मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले, यांनी नैतिकच्या नैतिकतेच्या आधारावरती राजीनामे दिले नाहीत. खूप केसेस आहेत, त्याच्यावरती मी एक वैयक्तिक व्हिडिओ बनवेन की किती लोकांनी आज आतापर्यंत राजीनामे दिले नुसते आरोप झाल्यानंतर, भले ते सिद्ध झाले की नाही झाले ते नंतरचा पार्ट आहे. नैतिकता नावाची काहीतरी गोष्ट असते ना, माणुसकी नावाची काहीतरी गोष्ट असते ना. मग इतकं काही त्या मंत्रिपदाला मंत्रिपदा मंत्रिपदाला तुम्ही घट्ट मिठी मारून ठेवलेले की त्याला सोडायलाच तुम्ही तयार नाही. अहो जर आपण धुतलेल्या तांदळासारखा असेल तर असले मंत्रिपद काही शंभर मंत्रिपद आपल्याकडे पळून येतील. जर या सगळ्या केसमधून आपण नील झालो आणि एकदम क्रिस्टल क्लिअरपणे आपण सुटलो तर यातून. अहो मुख्यमंत्री बना तुम्ही या राज्याचे, तुम्ही देशाचे पंतप्रधान बना, गृहमंत्री बना, काही बना ना, आम्ही स्वागत करू तुमचं. पण जर इतकी घटना अत्यंत क्रूरपणे घटना घडलेली असताना आणि या सगळ्या घटनेची जबाबदारी, हे सगळे धागेदोरे तुमच्यापर्यंत पोहोचतायत आणि ह्या सगळ्यांचे कनेक्शन हे सगळेजण तुमच्या पक्षाचे कार्यकर्ते, तुमच्या अत्यंत जवळचे व्यक्ती आहेत आणि म्हणून तुम्ही यांची चौकशी प्रभावित होऊ शकते. ह्या कारणामुळे तुम्ही राजीनामा दिला तर तुम्ही लोकांच्या मने मनामध्ये राज्य नाही करणार का? पण तुमचे सल्लागार कोण आहे, तुम्हाला कोण सल्ला देते मला अजिबात काय माहिती नाही. एखादा मुंगळ्या एखाद्या गुळाच्या ढेपेला जसा चिटकून बसतो तसं तुम्ही मंत्रिपदाला चिटकून बसलेले आहेत. अजितदादांनी देवेंद्र फडणवीस यांनी शहाण्याची भूमिका घ्यावी. देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, तुम्ही सभागृहाचे नेते आहेत. कोणाचा राजीनामा घ्यायचा, कोणाला मंत्रिमंडळात ठेवायचं, सर्वस्व निर्णय तुमचा आहे. भले तुमचं महायुतीचं सरकार असलं तरी देखील तुम्ही सभागृहाचे नेते आहात, म्हणजे या पूर्ण सभागृहाचे नेते तुम्ही आहेत. तुम्ही ठरवू शकता ह्या मंत्रिपद नको, ते मंत्री नको, हे ठरवू शकता. भले तुमचं महायुतीमध्ये सगळ्यांना वाटप झालेलं आहे. आणि अजितदादा कुठल्या गोष्टीची वाट बघतात मला खरोखर काय माहीत नाही. अजितदादांनी जे बोललं स्टेटमेंट दिलं अत्यंत चुकीचं आहे की आरोप सिद्ध झाल्यानंतर आम्ही कारवाई करू. व आरोप सिद्ध झाल्यानंतर तुम्ही जी कारवाई करणार त्याला तुम्ही लॉलीपॉप दिल्यासारखं होणार. कायद्यानं तुम्हाला ती कारवाई करावी लागणार आहे. तुम्ही आत्ता काय कारवाई करताय नैतिकतेच्या आधारावरती? मग ते अंजली दमानिया बोलत असेल त्याला काय वाईट आहे? मग अंजली दमानिया बोला ना, छगन भुजबळ पाठीमागच्या वेळी काही दिवसामध्ये बोलले की धनंजय मुंडेंनी मंत्रिपद मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा असं काय वाटत नाही. मग अंजली दमानिया बरोबर बोलल्या. हे सगळे एका माळेचे मणी आहेत. तुमच्यावर आरोप झाले का आम्ही वाचवतो, आमच्यावर आरोप झाले का आम्हाला तुम्ही वाचवा. खरी गोष्ट नाही. या राज्यामध्ये नैतिकता जिवंत आहे की नाही, माणुसकी जिवंत आहे की नाही, हे राजकारण्यांनी आता दाखवण्याची वेळ आलेली आहे. आणि मंत्री महोदय राजीनामा का देत नाहीयेत कमेंट करून तुम्ही मित्रांनो नक्की सांगा, कारण काय आहेत नक्की त्या गोष्टीची. जय शिवराय, जय मल्हार.